बोला.
असं कसं होईल?
अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की आताचे जे कृषी पणन मंत्री महोदय आहेत ते पूर्वी कृषी मंत्री होते.
अनुदान देणार बोलले ना, अनुदान देणार.
दोन हजार एकोणीस पासून अध्यक्ष महोदय हा प्रश्न मी निर्यातीचा मांडून राहिलो. जर अधिवेशनाला हा प्रश्न मांडतो, यावेळेस मी कृषी मंत्र्यांना पणन मंत्र्यांना हे सुद्धा सांगितलं की तुम्ही संत्रा नगरीत आपले सहर्ष स्वागत करत आहे, बॅनर सुद्धा लावू नका.
थांबा जरा, गडबड कमी होऊ दे.
तो लावण्याचा अधिकार अध्यक्ष महोदय आपल्याला नाही राहिलेला आहे. कारण जो बांगलादेशला आपला संत्रा इथून चालला, किमान दोनशे गाड्या अध्यक्ष महोदय रोज जात होत्या, दोनशे गाड्या, त्या दोनशे गाड्याच्या फक्त दोन गाड्यावर संत्रा आता येऊन गेलेला आहे. बांगलादेश सरकारनं शहाऐंशी टक्के इम्पोर्ट ड्युटी त्या आपल्या संत्र्यावर लावला, कारण त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन चालू झालं. मी वारंवार अध्यक्ष महोदय ही मागणी करायला लागलो, पण कोणाही गांभीर्यानं घेतलेलं नाही. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की आता बांगलादेश संत्रा घेत नाही, आम्ही शेतकरी पंधरा दिवसाच्या वर तर संत्रा झाडावर ठेवू शकत नाही आणि ज्यूसच्या पलीकडे संत्रा तुम्ही खाऊ शकत नाही, मॉलमध्ये पंधरा दिवसाच्या वर तर संत्रा चालत नाही, तर त्या संत्र्याचं करायचं काय? हा मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याकडे निर्माण झाला. आणि अध्यक्ष महोदय, आमची वारंवार मागणी आहे की संत्र्यावर प्रक्रिया होणारा आपण एखादा उद्योग निर्माण करा, परंतु त्या उद्योगाच्या संदर्भात मागचंही सरकार अनुकूल होतं नाही, हे सुद्धा सरकार अनुकूल अध्यक्ष महोदय दिसत नाही. प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात दीड लाखा हेक्टरपेक्षा जास्त संत्र्याचं क्षेत्र आहे, किमान वीस ते बावीस लाख मेट्रिक टन संत्र्याचं उत्पादन होते, एवढा मोठ्या संत्र्याचं आम्ही करायचं तरी काय? हा मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय आमचा संत्रा उत्पादक तरुण शेतकऱ्यासमोर उपस्थित झालेला आहे. अध्यक्ष महोदय, बांगलादेशचा संत्रा न घेतल्यामुळं पूर्णाचा पूर्ण संत्रा आम्ही धुऱ्यावर नेऊन टाकलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि ह्या संत्र्यावर आता प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून स्पेसिफिक माझा एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की स्वातंत्र्यापासून आजपर्यंत वारंवार घोषणा झाल्या, अकरा घोषणा मी आमदार झाल्यानंतर अध्यक्ष महोदय झाल्या, अकरा घोषणा.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
आणि नाही नाही मुद्दा ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, तुमचे बॅनर लागणार नाही अध्यक्ष महोदय, आता संत्रा नगरीत आपलं सहर्ष स्वागत करत आहे म्हणून.
प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, आम्ही विदर्भातल्या एकूण अकरा अकरा हजार शेतकऱ्याची प्रोड्युसर कंपनी फेडरेशन तयार केलं आणि त्या अंतर्गत राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर केला, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट सुद्धा आला, परंतु त्या संत्रा प्रक्रियावर किती रुपयाचा निधी द्यायचा किंवा फेडरेशनला तो प्रक्रिया प्रकल्प चालवण्यासाठी द्यायचा किंवा नाही याचा सरकारनं अजूनही उत्तर दिलं नाही. आणि दुसरा प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे म्हटलं की आम्ही व्यापाऱ्यांना अनुदान देऊ दीडशे कोटी रुपयाचं, संत्रा पिकवणारा शेतकरी वेगळा, व्यापारी विकणारा वेगळा, बांगलादेशचा विषय वेगळा, तर अध्यक्ष महोदय स्पेसिफिक अनुदान कोणाला देणार ह्या मंत्री महोदयांनी जाहीर करावं.
तुम्ही प्रश्न घेताय की पुढे जाऊ मी? प्रश्न घ्या तुम्ही. तुमचा प्रश्न काय आहे?
ज्या ज्या शेतकऱ्याच्या कंपन्या आहे त्या सर्व कंपन्या सहित जो माल आतापर्यंत बाहेर पाठवला आणि आता याच्या पुढं काही असेल तर ते पाठवणार असेल, या सर्वाला एकशे सत्तर कोटी रुपये देण्याचा आम्ही कबूल केला कॅबिनेटमध्ये. ऐका ना खरी, कॅबिनेटमध्ये तसा निर्णय झाला, मी बोललो. आता यांना संत्रा प्रक्रिया करण्यासाठी अजितदादाकडे एक मीटिंग बोलू आणि अजितदादा सहित या संत्र्या नगरीमध्ये त्यांना किती रुपयाचा प्रोजेक्ट द्यायचा, तुमचा जो प्रस्ताव आहे तो आणि आपण अधिवेशनाच्या अगोदर सन्माननीय दादाकडे ती मीटिंग घेऊ आणि त्याला न्याय देऊ.